ऑक्टोबर 2002ची गोष्ट असेल. मी ऑफिसात होते तेव्हा माझ्या सासऱ्यांचा फोन आला. तुझ्या टेस्टचे रिपोर्ट्स आले आहेत. त्यांच्या आवाजावरून काहीतरी गडबड आहे हे वाटलं. क्लिनिकमध्ये सांगितलं, मला गर्भाशयाचा कर्करोग आहे, सुरुवातीचा टप्पा, शस्त्रक्रिया करावी लागेल. माझ्या मुली लहान होत्या, लढण्याशिवाय पर्याय नव्हता. शस्त्रक्रियेनंतर वाटलं सगळं संपलं, पण मी चुकले. पुढच्या वर्षी फेब्रुवारीत पुन्हा फोन आला. कर्करोग परत आला. मी हादरले, पण जगायची जिद्द कमी झाली नाही. आठवड्याचे 6 दिवस रेडिएशन, किमोथेरपी, हळूहळू शरीर खचत गेलं. चव हरवली. रेडिएशनमुळे त्वचा जळली. वेदना असह्य झाल्या. मी डॉक्टरांना म्हणाले, मला नाही वाटत मी हे करू शकीन. पण माझ्या मुली होत्या. त्यांच्यासोबतचे काही तास, बोर्ड गेम खेळणं, फिरायला जाणं, कधी नुसतं शांत बसणं, त्या माझ्या लढण्याचं कारण होत्या. जेव्हा मला कळलं की HPV लस गर्भाशयाचा कर्करोग रोखू शकते, माझ्या मनात एकच विचार आला, माझ्या मुलींना माझ्यासारखं सहन करावं लागू नये. आम्ही कुटुंबाच्या सगळ्या मुलींना लस दिली. अनेक वर्ष निघून गेली. मी जगले. माझ्या मुलींना मोठं होताना पाहिलं. त्या निरोगी आहेत, आनंदी आहेत. एक पालक म्हणून दुसऱ्या पालकांना सांगते, कृपया तुमच्या मुलींना लस द्या. लस देण्यास उशीर करू नका.